हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Bites with Pranu चॅनलमध्ये. सो आज ना आपण अगदी इंटरेस्टिंग अशा लोकेशनवरती आलेलो आहोत आणि ते म्हणजे पुण्यातल्या कर्वे रोडवरच्या सोनल हॉलला. आता इथे आपण का आलोय तर इथे लागले एक भन्नाट असं एक्झिबिशन. हे एक्झिबिशन ना 25 जानेवारीपासून सुरू झालेलं आहे आणि 9 फेब्रुवारीपर्यंत हे एक्झिबिशन असणार आहे. आता जे कोणी साडी प्रेमीवाले आहेत ना त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे, कारण की इथे खूप सुंदर साड्या तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. त्याआधी ना सगळ्यात पहिल्यांदा एंटर केल्या केल्या आपल्याला हा एक स्टॉल दिसतो. ह्या स्टॉलवरती ना तुम्हाला सिल्वरवाली ज्वेलरी पाहायला मिळेल. अगदी लहान लहान अशा बाप्पांच्या मूर्त्या, छोटेशा अँटिक पीस आणि सिल्वर ज्वेलरी इथे तुम्हाला मिळणार आहे. ऑक्साईड ज्वेलरीसुद्धा यांच्याकडे आहे, पण ऑक्साईड ज्वेलरीचे ऑप्शन थोडे कमी आहेत. पण ही जी ज्वेलरी तुम्ही पाहताना ही पूर्ण सिल्वरमध्ये आहे, त्याच्यामुळे याची कॉस्ट थोडी जास्त असते. 500, 1000, 1500 अशा कॉस्टमध्ये हे सगळ्या ज्वेलरी आहेत. मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगते की थोडंसं एक्सपेन्सिव्ह असं हे एक्झिबिशन आहे, कारण की इथल्या सगळ्या गोष्टी ना एकतर हँडलूमवाल्या आहेत, नाहीतर मग रिअलवाल्या आहेत. जसं की हे एक स्टॉल आहे, इथे ना तुम्हाला अगदी रिअल पर्लच्या वगैरे छान छान अशा ज्वेलरीज मिळतील, अगदी सुंदर इयरिंग्स मिळतील. इथे अगदी वेगवेगळ्या प्रांतातून स्टॉल लावलेले आहेत, जसे की ओरिसा, उत्तर प्रदेश, राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, जम्मू काश्मीर, वेस्ट बंगाल, पंजाब, आसाम, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, कर्नाटका आणि असं बरंच. अशा बऱ्याच वेगवेगळ्या प्रांतातून हे लोक आलेले आहेत. त्यांच्या तिथलं काहीतरी विकण्यासाठी ते आपल्या तिथे आलेले आहेत आणि ना ह्यांच्याकडे असलेलं collection अगदी अप्रतिम असं आहे. इथे खूप स्वस्तामध्ये तुम्हाला ह्या एक्झिबिशनमध्ये काहीही भेटणार नाही आहे. जे काही तुम्हाला आजूला बाजूला दिसतंय ना ते सगळं तुम्हाला 500, 1000, 1500 आणि त्याच्या पुढच्याच रेंजमध्ये मिळणार आहे.
अगदी वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या मटेरियलच्या साड्या तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहेत. जे मटेरियल तुम्ही कधी पाहिलेसुद्धा नसतील ना किंवा ज्यांची नावंसुद्धा आपण ऐकलेली नसतात, असे वेगवेगळ्या प्रकारचे मटेरियल्स इथे अवेलेबल असतात. मग त्यामध्ये तुम्ही पश्मिना म्हणा किंवा छान छान अशा स्टॉल्स म्हणा, खूप सुंदर अशा साड्या, ड्रेस मटेरियल किंवा टॉप असू देत, या सगळ्याची अगणित अशी व्हरायटी तुम्हाला इथे पाहायला मिळेल. हे असे एक नाहीत तर बरेचसे स्टॉल्स इथे आहेत आणि प्रत्येक स्टॉलवरती काही ना काहीतरी युनिक आहे. हे असे एक्झिबिशन जेव्हा आपण एक्सप्लोअर करतो ना, तेव्हा आपल्याला खूप वेगवेगळे फॅब्रिक माहीत पडतात आणि वेगवेगळ्या डिझाईन्ससुद्धा माहीत पडतात. सध्या ट्रेंडिंग काय आहे किंवा सध्या मार्केटमध्ये काय सुरू आहे हे पाहायला मिळतं. जसं की हे एक स्टॉल होतं, इथे ना हँडमेड अशा पर्स होत्या, ह्या खूप एक्सपेन्सिव्ह आहेत. काश्मीरी वर्कवाल्या, हँडवर्कवाल्या ह्या पर्स असल्यामुळे ह्या थोड्या एक्सपेन्सिव्ह असतात. आता ह्या ज्या पर्स पाहताय ह्याची कॉस्ट अराउंड 600पासून स्टार्टिंग आहे, ते त्याच्या पुढे मग ह्याची कॉस्ट होते. पण ना ह्याचं फॅब्रिक वगैरे इतकं सुंदर आहे, क्वालिटी खूप जास्त छान आहे. आणि मेन पॉईंट म्हणजे हे जे वर्क पाहताय तुम्ही सगळं, हे प्रत्येक पर्सवरती केलेलं वर्क ना हँडमेड आहे. पूर्ण हाताने याच्यावरती वर्क केलंय, पूर्ण हँडमेड अशा ह्या पर्स आहेत. हे एक ना कोणतं फॅब्रिक होतं काय माहिती, पण हे फॅब्रिक इतकं सॉफ्ट होतं ना, ह्या पश्मिना शॉल्स होत्या आणि ह्यांचं फॅब्रिक ना खूप जास्त सुंदर होतं. त्यानंतर हे ना वेगवेगळ्या प्रकारचे काश्मीरी डिझाईन असलेले ड्रेस पीस वगैरे आहेत. 3 पीसमध्ये तुम्हाला इथे भरपूर सारे ड्रेस पीस मिळतील आणि मेन पॉईंट म्हणजे ना इथले मिळणारे ड्रेस पीस हे अनस्टिच असतात, तुम्हाला ते बाहेरून स्टिच करून घ्यावे लागतात. तुम्हाला इथे फक्त ड्रेस मटेरियल मिळतात वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये, वेगवेगळ्या कलरमध्ये आणि वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये. जसं की हे एक स्टॉल आहे, इथे ना टेबल क्लॉथपासून ते बेडशीट्सपर्यंत सगळं काही होतं आणि हे सगळंच ना हाताने विणलेलं आणि हाताने कलाकारी केलेलं आहे. जसं की हे तुम्ही बेडशीट्स पाहताय, हे ना तुम्ही अंगावर सुद्धा घेऊ शकता किंवा बेडवरती हांतरू सुद्धा शकता. त्यानंतर ही जी तुम्ही पाहताय ना, हे टेबलवरती ठेवायचं, तुम्हाला जर काहीतरी ह्याच्यावरती कप्स वगैरे ठेवायचे असतील तर तुम्ही ठेवू शकता. हे पण हँडमेड आहे आणि ह्यांची कॉस्ट खूप कमी होती, 200 250ला काहीतरी 4 पीस 6 पीस वगैरे होते. त्यानंतर हा मोजडीचा एक स्टॉल आहे, 600 पासून इथे स्टार्टिंग आहे ते 1500 पर्यंत आहेत. इथे मोजडीज अगदी वेगवेगळ्या कलरमध्ये, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आणि वेगवेगळ्या साईजमध्ये अवेलेबल आहेत.
आता हा एक पीस तुम्ही पाहताय, ह्याच्यावरती ना पूर्ण काश्मीरी वर्क केलेलं आहे आणि ते इतकं सुंदर वाटत होतं ना. इथे हा जो स्टॉल आहे इथे तुम्हाला ब्लँकेट्स वगैरे मिळतील अगदी वेगवेगळ्या प्रकारचे आणि ह्यांचं फॅब्रिकसुद्धा खूप छान होतं. इथे मी तुम्हाला सांगत होते की 1500 ह्याची कॉस्ट आहे, म्हणजे ना ह्याची कॉस्ट ऑलरेडी काहीतरी 3500 4000 समथिंग आहे. पण इथे ना प्रत्येक गोष्टीवरती डिस्काउंट सुरू आहे. प्रत्येक जे काही तुम्ही खरेदी कराल ना, मग ते ड्रेस पीस असू दे, साडी असू दे, सगळ्यावरती इथे डिस्काउंट सुरू आहे. त्याच्यामुळे तुम्हाला 20%, 10% असा सगळा डिस्काउंट इथे मिळूनच ह्या वस्तू मिळतील. हे अशा पद्धतीचे ना शिमरवाले प्लाझो खूप छान वाटतात इव्हिनिंगच्या टायमिंगला वगैरे. एखादा छान कुर्ता तुम्ही ह्याच्यासोबत पेअर करू शकता, ते सुद्धा इथे आहेत. मुलींचं इथे भरपूर collection आहेच, पण थोडंफार मुलांचं सुद्धा collection पाहायला मिळेल. एक दोन स्टॉल असे आहेत जिथे मुलांचे छान छान असे कुर्तेज वगैरे तुम्हाला पाहायला मिळतील, अगदी छान असे. इथे ना प्रत्येक वेगवेगळ्या फॅब्रिकची साडी तुम्हाला पाहायला भेटेल. जसं की ही माझ्या हातामध्ये जी साडी तुम्ही आता पाहताय ना, हे काहीतरी बांबू म्हणून बोलतात ह्याला, बांबूचं फॅब्रिक आहे हे, बांबूपासून बनवलेलं. आणि ना ह्या साड्या अगदी वेगळ्या दिसतात बघताना, खूप रिच लुक असतो ह्या साड्यांचा. इथे वेगवेगळ्या टिश्यूच्या साड्या भेटतील तुम्हाला, त्याचबरोबर बनारसी सिल्क, बटर सिल्क वगैरे असं खूप काय काय व्हरायटी आहे इथे साड्यांमध्ये. आपल्याला तर त्याची नावंसुद्धा येत नाहीत, पण ते दिसायला इतक्या छान असतात आणि ह्या सगळ्यावरती हँडवर्क असल्यामुळे ना खूप सुंदर वाटतात ह्यांच्यावरची डिझाईन वगैरे. साड्यांची कॉस्ट ना इथे 1500पासून स्टार्टिंग आहे, ते अगदी 18-20 हजाराच्या साड्यासुद्धा तुम्हाला मिळतील. हे एक ना बनारसी सिल्क साडीचं शॉप होतं. इथल्या साड्यांचे कलर वगैरे इतके सुंदर आहेत ना. मला पर्सनली हा वाला स्टॉल खूप जास्त आवडला होता, कारण इथल्या साड्या वगैरे खूप जास्त सुंदर आहेत. साड्यांचं मटेरियल इतकं छान आहे. ह्या बनारसी सिल्क साड्या वगैरे इतक्या सुंदर वाटत होत्या. आता जसं की ना मी ह्या दोन साड्या बघते ना, ह्या खूप जास्त छान वाटत होत्या. 4000च्या रेंजमध्ये ह्या साड्या होत्या. डिस्काउंट होऊन तुम्हाला त्या कमी प्राईसमध्ये मिळतील.
ये इसका ब्लाउज पीस आएगा सिल्क और ब्लैक के लिए। ये पूरा ऑल ओवर बॉडी पर काम आएगा, A to Z पूरा काम आएगा बॉडी पर। इसमें अगर आपको होना है कलर, इसमें आपको अलग अलग कलर दे देंगे, सबको कलर लगा हुआ है। फिर डिजाइन डिफरेंट चाहिए, इसमें डिजाइन डिफरेंट में कि आपको ये मिल जाएगा।
है चीना कतान सिल्क मैडम, काशी बनारस। देखिए, ये पल्ला है, इसका ब्लाउज पीस आएगा बॉर्डर का स्लीव और बैक के लिए। ये पूरा ऑल ओवर बॉडी पे काम आएगा, A to Z पूरा काम आएगा।
ब्युटीफुल, किती सुंदर वर्क केलेलं आहे.
वाटर जरी में साड़ी में आपको पूरा अलग अलग कलर मिल जाएगा।
इथे ना एक्झिबिशनमध्ये आतमध्ये सॉंग्स लावले होते, त्याच्यामुळे ना कॉपीराईटचा खूप इश्यू आला असता व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळे मला पूर्ण व्हिडिओ व्हॉइस ओव्हर करायला लागलाय. नाहीतर इथे ना एवढे कोऑपरेटिव्ह लोक होते, प्रत्येक साडीबद्दल ते तुम्हाला ना अगदी समजावून सांगतात की ही साडी एवढी एक्सपेन्सिव्ह का आहे किंवा याच्यामध्ये कोणतं फॅब्रिक आहे, ह्या वॉशेबल आहेत का, म्हणजे तुम्ही घरी हँडवॉश वगैरे करू शकता का, सगळं काही तुम्हाला अगदी डिटेलमध्ये सांगतात. आता हे जे ड्रेस मटेरियल तुम्ही पाहताय ना, 3 पीसमध्ये हे ड्रेस मटेरियल आहेत आणि ना ह्याचे कलर खूप सुंदर सुंदर होते. ह्याला ना बटर सिल्क मटेरियल असं काहीतरी म्हणतात, पण ना ह्याच्यामध्ये जे कलर होते ना ते खूपच रिच वाटत होते. 2500पर्यंत हे ड्रेस पीस आहेत अशा पद्धतीचे आणि ना ते डिस्काउंट करून तुम्हाला देतातच. थोडंसं बार्गेनिंग करा, मग ते बऱ्यापैकी डिस्काउंट देतील तुम्हाला इथे. 3 पीसमध्ये ना काश्मीरी वर्कवाले, हँडवर्कवाले बरेच तुम्हाला ड्रेस पीस किंवा 3 पीस मिळून जातील. इथे असणाऱ्या टिश्यूच्या साड्यांचं कलेक्शनसुद्धा खूप छान आहे. पेस्टल कलरमध्ये जर तुम्हाला साड्या वगैरे हव्या असतील ना टिश्यूमध्ये, तर त्यांचं कलेक्शनसुद्धा इथे अवेलेबल आहे. हे काश्मीरी कुर्ते जे तुम्ही बाहेर शोधत असता खूप जास्त, ह्याची खूप जास्त व्हरायटी तुम्हाला इथे मिळेल. फॅब्रिक यांचं ना कमाल धमाल. ये भी 18,000 का है क्या?
जी जी, उसी
उसी का, हाँ. आता ही जी ओपन केलेली साडी तुम्ही पाहताय ना, मला ही प्रचंड आवडली होती आणि ही साडी ना चक्क 18,000 रुपयांना होती. मीच ह्याची प्राईस ऐकून एकदम शॉकमध्ये होते, पण केवढी सुंदर वाटते ही साडी, तुम्ही पाहू शकता का? त्या काकांना मी विचारलं ही एवढी महाग काय आहे, तर ते मला समजवत होते की का महाग आहे म्हणून. मग ते फॅब्रिक वगैरेचं बरंच काय काय सांगत होते, ते काय माझ्या डोक्यात घुसलं नाही इतकं. त्याच्यानंतर ही मस्त अशी नयनतारा टिश्यू साडी ही सुद्धा इथे अवेलेबल आहे.
मला ना सिरियसली एक्झिबिशन फिरायला खूप जास्त आवडतात आणि तुम्हाला आपले एक्झिबिशन पाहायला खूप जास्त आवडतात ना, त्याच्यामुळे तर मला एक्झिबिशनवाले व्हिडिओ करायला खूप जास्त मजा येते. आता तिथून थोडंसं पुढे आलो ना की हा एक ज्वेलरीचा स्टॉल आपल्याला पाहायला मिळतो. आता ही 1 ग्रॅमवाली ज्वेलरी आहे ना, त्याच्यामुळे ह्याची पण बऱ्यापैकी कॉस्ट आहे. कडा वगैरे तुम्हाला ना 500मध्येच्या रेंजमध्ये मिळून जातील. आणि त्याच्यानंतर हे हार वगैरे आहेत, जसे तुम्ही घ्याल ना त्या अकॉर्डिंग याची कॉस्ट आहे. त्याच्यानंतर हा एक स्टॉल आहे, इथे तुम्ही ना खूप छानवाले डेनिमचे ड्रेसेस घेऊ शकता. त्यांच्याकडे डंगरी वगैरे सुद्धा आहेत, सॉफ्ट डेनिममध्ये शॉर्ट वन पीस आहेत आणि खूप छान collection आहे यांच्याकडे सुद्धा. यांच्याकडे सुद्धा 20% डिस्काउंट असल्यामुळे तुम्हाला हे सुद्धा 1500च्या रेंजमध्ये मिळून जाईल अगदी इझिली. खूपच सुंदर एक्झिबिशन आहे, मला तर प्रचंड आवडलं आणि तुम्ही जर पुण्यातले असाल ना तर एकदा ह्या एक्झिबिशनला नक्कीच भेट द्या, तुम्हाला सुद्धा हे एक्झिबिशन खूप जास्त आवडेल. सकाळी 10 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत तुम्ही कधीही या एक्झिबिशनला भेट देऊ शकता. चला तर मग कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत मस्त खा, भरपूर फिरा आणि आनंदी राहा.